जय शिवराय मित्रांनो, तुमचं स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आलेला आहे. आजचा व्हिडिओ आपण बनवला आहे ज्योतिबा, कोल्हापूरचा राजा आणि दख्खनचा राजा प्रसिद्ध आहे ज्योतिबा. महाराष्ट्रातून अनेक भक्त, अनेक लोक यात्रेसाठी येतात. तर आज आपण पण यात्रेसाठी जाणार आहे. आपल्या गावातील मंडळी, आपली मित्रमंडळी, मोठी माणसं, आपण सगळं मिळून यात्रेला जाणार आहे. तर यात्रेचा ब्लॉग बनवलेला आहे आपण. तो ब्लॉग तुम्हाला कसा वाटतोय ते कमेंट करून सांगा. आणि हो, उद्या 11:30 एक शॉर्ट व्हिडिओ येणार आहे. त्या व्हिडिओमध्ये तुमचे सगळे Q&A प्रश्न विचारू शकता तुम्ही. तुम्हाला कशाबद्दल प्रश्न पाहिजे, काय आहे नक्की, सगळे त्यात प्रश्न तुम्ही काय विचारू शकता. तर आजच्या व्हिडिओला जराही न वेळ घालता सुरुवात करूया.
आपल्याच महाराष्ट्रामध्ये kolhapur आहे. मित्रांनो, kolhapur म्हणलं ना, नुसतं कोल्हापूरचं नाव घेतलं ना तरी केदारलिंग ज्योतिबाचं स्थान आपल्या डोळ्यापुढं उभं राहतं. दख्खनचा राजा, राजा नाही हो, राजांचा राजा ज्योतिबा हे महाराष्ट्रातील अनेक लोकांचे कुलदैवत आहे. ज्योतिबावर श्रद्धा असल्याने अनेक भाविक शुभ कामांची सुरुवात ज्योतिबाच्या दर्शनानेच करतात. तर मित्रांनो, आज निघालो आपण कोल्हापूरला ज्योतिबाच्या दर्शनाला.
आता आम्ही आलो पंपावर. भावड्याच्या गाडी CNG भरायच्यामुळे आम्ही थांबलूया. इकडं भावड्याची गाडी लाईनीत उभी आहे. आता CNG भरून आम्ही परत पुढे जाणार आहे.
अगदी प्राचीन काळापासून असलेल्या श्री क्षेत्र ज्योतिबा आणि ज्योतिबा यात्रेबद्दल महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेणं महत्त्वाचंच आहे. श्री ज्योतिबा क्षेत्र कोल्हापूरच्या 333 मीटर उंच एवढ्या डोंगराला वाडी रत्नागिरी असंही म्हणतात. आधी तिथं छोटंसं देवालय होतं. आज जे मोठं मंदिर होत आहे ते 1730मध्ये व्हॅलरचे वेल्होजीराव शिंदे यांनी बांधलं. तर बघा, ही आहे ज्योतिबाची करामत. अजून ज्योतिबाबद्दल सांगण्यासाठी बरंच काही काही आहे, पण आपला व्हिडिओ आजचा हा छोटा होणार आहे, त्यामुळे आपण इतकं काही तुम्हाला सांगू शकत नाही. पण गुलालाची उधळ आणि ज्योतिबाच्या नावाने चांग भलं करत यात्रेच्या मध्ये असा धुमाकूळ सुरुवात होते ना की काय बोलायचं नको. चक्क तुम्हाला सांगतो, उभं राहायला देखील जागा नसते.
आता लय उशीर झाला मुलकांना. नको असू दे त्याला काय.
करा की मला कूलर चालू.
फिरून तुला कसं वाटलं? काकाला ज्योतिबा.
जायचं आम्हाला मार्केट आहे.